कोंढवा बुद्रुक, प्रभाग क्रमांक 41, कोंढवा ढोबेवाडी, सर्वे नंबर 45, 46, 47 या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अनधिकृत दगडफोड सुरू असल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. यामुळे या ठिकाणी
सभासदांनी जो विषय आता इथे मांडलाय त्याचा
माळीसारखी दुर्घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी तातडीने या ठिकाणी लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी ही विनंती करते.
विषय ताईंनी मांडलेला आहे, फार महत्वाचा विषय आहे. लोकांना त्या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी, सत्ताधारी स्थानिक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी नागरिकांना फसवत आहेत. त्या ठिकाणी लोकांना बांधण्यासाठी मुभा दिली जाते, त्या ठिकाणी डुप्लिकेट नोटिसा दिल्या जात आहेत, नागरिकांना घाबरवलं जात आहे. नंतर त्या ठिकाणी नागरिक त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांच्याकडून पैशाची मागणी केली जाते. आपले त्या ठिकाणचे अधिकारी, त्या ठिकाणचे ज्युनियर इंजिनियर, इंजिनियर, बांधकाम निरीक्षक काय त्या ठिकाणी जाऊन बघू शकत नाहीत का? अनधिकृत बांधकाम करतायत, डोंगर पोखरला जातोय.
माननीय महापौर, तहकूब कशासाठी मांडते हे तर कळू द्या.
माननीय उपमहापौर याची जरा माहिती द्या.
नियुक्तीसाठी.
माननीय महापौर यांची थोडीशी माहिती मिळावी ही विनंती करते.
फार मोठा गंभीर विषय आहे, फार मोठा गंभीर विषय आहे. त्या ठिकाणी कोंढवा बुद्रुकमध्ये त्या ठिकाणी तिथले कोणी जर बांधकाम निरीक्षक असतील त्यांनी त्या जागेवर जाऊन पाहणी केली पाहिजे. स्थानिक लोकप्रतिनिधी सत्ताधारी आहेत, सत्तेचा गैरवापर करतायत, त्या ठिकाणी नागरिकांची फसवणूक करतायत, खोट्या नोटिसा बजावतायत, डोंगर पोखरतायत, कोणी त्या ठिकाणी लक्ष देत नाहीये. याच्याकडे जरा पाहणी केली पाहिजे माननीय उपमहापौर.
भोसले साहेब, ताईंनी जो विषय मांडलेला आहे, माननीय आयुक्त साहेब, त्याच्यामध्ये आपण सविस्तर पाहणी करावी आणि भोसले सरांना त्याचं निवेदन द्यावं.
त्या ठिकाणी माळी सरकार दुर्घटना होऊ नये.
माझ्याकडे त्याचे फोटो पण तुम्हाला पाठवते मी.
अतिशय गंभीर आहे, अतिशय गंभीर आहे. माननीय सभागृह नेते आणि माननीय विरोधी पक्ष नेते उस्ताद सईउद्दीन डागर, ॲडव्होकेट बाहेर
माननीय नगर सचिव या ठिकाणी चर्चा चालू आहे. नगर सचिव, अहो थांबा ना सचिव, चर्चा चालू आहे. अहो चर्चा चालू आहे नगर सचिव, चर्चा चालू आहे जरा विषयावरती. अहो नगर सचिव, चर्चा चालू आहे.
यांच्या निधनानिमित्त त्यांची सभा शुक्रवार दिनांक 18/8/2017 रोजी स्थगित करावी. या
माननीय उपमहापौर, सदर जो विषय आहे गंभीर विषय आहे, कोंढवा बुद्रुकचा विषय आहे, त्या संदर्भात थोडी माहिती द्या ना आम्हाला. आपण काय या ठिकाणी ऍक्शन घेणार आहे, याच्यावरती काय कारवाई करणार आहे, याची थोडी माहिती द्या आम्हाला. त्या ठिकाणी डोंगर पोखरला जातोय.
माननीय आयुक्त साहेब, आपण त्याची थोडीशी माहिती
आता पावसाचे दिवस.
फार मोठी दुर्घटना होऊ शकते. आयुक्त साहेब.
सर्वे नंबर 45, 46, 47, कोंढवा बुद्रुक, प्रभाग क्रमांक 43, त्या ठिकाणी आमच्या ठोसरताई ह्या त्या ठिकाणी सभासद आहेत आणि तो महारवतनाची जागा आहे. त्या महारवतनाच्या जागेमध्ये डोंगर आहे, डोंगर माथा डोंगर पोखरून त्या ठिकाणी लोकांना जमिनी विकल्या जात आहेत आणि त्या ठिकाणचे स्थानिक सत्ताधारी लोकप्रतिनिधी याच्यामध्ये सहभागी आहेत. त्या ठिकाणी महारवतनाची जागा असल्यामुळे एखाद्या आपल्या कार्यकर्त्याच्या नावावर पॉवर ऑफ अटर्नी करून त्या ठिकाणी त्या लोकांना गुंठ्या 1 गुंठा, 2 गुंठा, 3 गुंठा अशी जमीन विकून त्या ठिकाणी बांधकाम करायला पण ह्यांचेच कार्यकर्ते, ह्यांच्याच लोकांनी मटेरियल, ह्यांच्याच लोकांचं मटेरियल घ्यायचं, ह्यांनीच बांधकाम करायचं. आणि एवढंच नाही, जी लोकं स्वतःहून बांधकामं करतायत त्या लोकांना चुकीच्या आणि खोट्या नोटिसा द्यायच्या, म्हणजे महानगरपालिकेच्या नोटिसा ह्या ह्यांनी छापलेल्या असाव्यात अशी आमची या ठिकाणी आम्हाला भीती वाटते. यांची आमची मागणी आहे की आमचं जे बांधकाम खात्याचे जे निरीक्षक असतील किंवा जे कोणी इंजिनियर असतील त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाठपुरावा करा, शहानिशा करावी आणि उद्याच्या 18 तारखेच्या जनरल बॉडीमध्ये आम्हाला याची पूर्णपणे माहिती द्यावी असं आम्ही या ठिकाणी आयुक्तांना आणि उपमहापौरांना सांगितलेलं आहे.